नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sambhaji Gajwe, Sambhaji Gajwe multivision channel आपलं स्वागत करत आहे. आणि आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं सेवाभावी वृत्तीने मी आपली सेवा करत आलेली आहे, माझे चॅनल आपली सेवा करत आलेले आहे, त्याच पद्धतीने मी आज आपल्याकडं नवीन माहिती घेऊन आलेली आहे की जे टायपिंग केलेले आहेत, टायपिंग केलेल्या बेरोजगार विद्यार्थ्यासाठी किंवा टायपिंग केलेल्या बेरोजगार धारकासाठी महाराष्ट्र शासनाने 6500 रुपयाची मदत करणार आहे. या 6500 रुपये टायपिंग धारकांना देणार आहे. पण मित्रांनो, त्यासाठी जे आवश्यक लागणारे जे कागदपत्र आहेत किंवा त्याचा अर्ज कसा करायचा किंवा त्याचा वैशिष्ट्य काय आहे त्या योजनेचे, ती योजना कोणती आहे आणि त्यामधून नक्कीच कशा पद्धतीनं आपल्याला लाभ घेता येणार आहे सोप्यात सोप्या पद्धतीने, याबद्दल मी आपल्याला माहिती सांगण्यासाठी उभा आहे किंवा माहिती सांगत आहे. तर मित्रांनो, बेरोजगार युवकासाठी आत्तापर्यंत माझे बरेचसे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहे. त्यामधून बऱ्याच जणांचा फायदा पण झालेला आहे आणि वेगवेगळी जी माहिती आहे ती मी सांगितलेली माहिती खरीच असते, म्हणून माझ्या चॅनलला बरेच जण व्हिडिओ आल्या आल्या पाहतात आणि शेवटपर्यंत पाहतात. आणि हा सुद्धा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यामध्ये व्यवस्थित अशी माहिती मी सांगितलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पहा की जे टायपिंग परीक्षा पास झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाने आता 6500 रुपये देणार आहे. मग ती योजना कोणती आहे, योजनेचे वैशिष्ट्य काय आहे, योजनेसाठी अर्ज कधीपर्यंत करायचा आहे, योजनेसाठी अर्ज करण्यासाठी कोणकोणती पात्रता लागणार आहे, याबद्दल जी सविस्तर माहिती आहे ती मी आज तुम्हाला आता लगेच सांगणार आहे. आणि याचा कालावधी पण कमी आहे मित्रांनो, आणि लगेचच्या लगे माझा व्हिडिओ बघितला बघितला तुम्ही लगेच त्याचा अर्ज करा. ऑनलाईन अर्ज करायचे तारीख पण कमी आहे, ते मी सांगितलेलेच आहे पुढं. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मी त्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेले आहे आणि शेवटी मी सांगितलेले पण आहे. लगेच शेवटी शेवटी तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल, शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो,
काय करायली?
योजना कोणती आहे? तर योजना आहे, या योजनेचं नाव आहे टायपिंग योजना.
गेला
टायपिंग परीक्षा पास झालेल्या विद्यार्थ्यांना अमृत योजना, हे योजनेचं नाव आहे अमृत योजना.
काय नाही घेऊन येते, घेऊन येतं, घेऊन येतं.
तर टायपिंग म्हणल्यानंतर त्यामध्ये दोन पद्धतीनं म्हणजे हे केलेले आहे, त्यांनी बायफर्केशन केलेले आहे की जसं 30-40
याच्यामध्ये अगोदरच टाकून ठेवले, याच्यात टाकून बॅगमध्ये.
आणि 40-60 अशा दोन पद्धतीच्या परीक्षा असतात आणि त्याचे दोन्हीचे पण वेगवेगळे असे प्रमाणपत्र मिळते.
कॅरी बॅगमध्ये घालून बॅग टाकून दिलं.
तर मित्रांनो, टायपिंग म्हणजे 30-40चे जे प्रमाणपत्रधारक आहेत त्यांना 5000 रुपये देणार आहे शासनानं. आणि टंकलेखन आपण जे म्हणतो की हाय स्पीड असते 60ची, 40-60ची, ती परीक्षा पास झालेल्या विद्यार्थ्याला किंवा ते प्रमाणपत्रधारकाला 6500 रुपये मिळणार आहे.
काय नाही ते शिवाय दोन चार झेंडे काय ते असतात
मग आता हे अर्ज जे आहे
काल परवा दिवशी तर आहे की नाही, दिवसभर झेंडे शिवण्यात गेला आहे.
तो अर्ज कसा करायचा आहे? तर कुठल्याही ऑनलाईन सेवेवर जायचं आहे आणि तो अर्ज करायचा आहे.
झेंडेच शिवले. झेंडा एका एका दिवसानुसार झेंडे चार चार
मग ऑनलाईन सेवा काही जण असे हुशार आहेत की आपण म्हणजे घरी लॅपटॉप वगैरे असेल तर ते स्वतः ऑनलाईन करू शकतात.
झेंडे. ते याच्या दिवशी झेंडे लावतात बरोबर सगळे
आणि जर समजा ज्यांच्याकडे तशी सुविधा नसेल तर जे जवळचं CSC केंद्र आहे त्याच्यावर जाऊनसुद्धा करू शकता.
लावतो.
आणि मी पण एक CSC केंद्राचा VLE आहे, माझ्या इथं ती सेवा आहे, मी सुद्धा ऑनलाईन अर्ज करू शकतो.
मध्ये
तर ज्यांना कोणाला जर मला माझ्याकडं करायचं असेल तर त्यांनी माझा नंबर घ्या, 8329212377 या नंबरवर कॉल करा आणि तुम्हाला मग काय काय लागतं आहे काय नाही ते मी तर या व्हिडिओमध्ये तर सांगणारच आहे.
आणि याला भाले करता काय काय तुम्हाला?
परत तसंसुद्धा मी तुम्हाला सांगून सगळं व्यवस्थित करून मी अर्ज करून देऊ शकतो. ठीक आहे. तर मित्रांनो, यासाठी पहा की
हा.
अर्ज करताना त्यासाठी काय काय कागदपत्राची आवश्यकता आहे ते सांगतो. आधार कार्ड असणे आवश्यक आहे. आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे किंवा त्यामध्ये जो
हा.
धर्म कोणता टाकायचा ते ते त्याचीसुद्धा माहिती पाहिजे आणि मेल ID असणे आवश्यक आहे. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे आता बघा, पुढचा जो पॉईंट आहे आता येणारा अतिशय महत्त्वाचा आहे की वयाची जी शिथिलता आहे, वयाचे जे अट आहे ते पहा की 18 ते 45 या वयात असणं आवश्यक आहे.
जाऊन देवाचं देवावर. कळसाला लगन कळस काय मंदिर बांधणार काय कळस बसलं नाही.
18 वर्षाच्या कमी त्याला भेटणार नाही. मग टायपिंगचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे
जाव. हम्म.
किंवा टंकलेखनाचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. निकालपत्र असणे आवश्यक आहे, म्हणजे टायपिंगचा जो निकाल लागतो ते असणं आवश्यक आहे.
पेपर दोन झाले आता.
टायपिंगला फीस भरलेली पावतीसुद्धा असणे आवश्यक आहे, ते सुद्धा अपलोड करून पाठवावं लागतं आहे वर.
दोन झाला.
मग विद्यार्थ्याचे टायपिंग धारकाचे बँक पासबुक ते सुद्धा अपलोड करून पाठवावं लागते, बँक पासबुकसुद्धा आवश्यक आहे.
दोन झाले. हां.
मग विद्यार्थ्याचे घोषणा स्वघोषणापत्रक हे सुद्धा आवश्यक आहे.
डिग्री कंप्लीट लग्नाच्या अगोदर.
आणि टायपिंग संस्था चालकाचा सुद्धा लेटर हेडवर घोषणापत्रक आवश्यक आहे.
राहून गेलं तर
हे पहा, हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण का की हे माहिती असणं आवश्यकच आहे.
खुश आल्या देवाला.
नाही गेलं तर आपण टायपिंग परीक्षा पास झालोत म्हणून नुसतं आपलं प्रमाणपत्र घेऊन गेलं तर हे अर्ज करताना तिथं चालणार नाही.
माहीत.
तर तिथं जे लागते तेच जे करावं लागते. टायपिंग संस्था चालकाच्या लेटर हेडवर हा हा विद्यार्थी माझ्या याच्यातून पास आउट झालेले आहे या या तारखेला, हे असं घोषणापत्रक त्यांनी लिहून द्यावं लागते लेटर हेडवर, ते सुद्धा आवश्यक आहे, कारण ते सुद्धा आपल्याला अपलोड करावं लागणार आहे त्यात.
लग्नाच्या जवळ जातो
मग आता पुढचा जो विषय आहे तो पहा अतिशय महत्त्वाचा आहे. <clears throat> तर यामध्ये आता शेवटी म्हणजे अर्ज करण्याचा अतिशय महत्त्वाचं आहे की अर्ज करण्याची तारीख शेवटची तारीख कोणती आहे? तर शेवटची तारीख आहे मित्रांनो 14 तारीख लास्ट दिलेली आहे त्यांनी. आता त्या तारीख पुढे वाढेल का नाही वाढेल हे काही माहीत नाही, पण 14 तारीख लास्ट दिलेली आहे, तर त्या तारखेमध्ये फॉर्म भरावा लागणार आहे, अर्ज करावा लागणार आहे. तर अर्ज करण्याची 14 तारीख लास्ट आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन माहिती जी आहे ते आपल्यापर्यंत सेवाभावी वृत्तीने आपल्या सेवेत हजर करीत आहोत. तर लास्टपर्यंत माझा व्हिडिओ बघत जा आणि माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ताकी असे जे नवनवीन जे ऑनलाईनचे जे कामं आहेत किंवा ऑनलाईनची जी माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी करतो आहे.
झालं थोडा आहे शिवायचा आता खायला.
तर धन्यवाद मित्रांनो, नमस्कार युवकांनो, नमस्कार.
ना.